नवीन कामगार कायद्यांमध्ये मानवतेचा चेहरा हवा, प्राध्यापक डॉक्टर उदय नारकर. संघटित असंघटित कामगारांचे मूलभूत प्रश्न अद्यापही प्रलंबित. र. भा. माडखोलकर महाविद्यालयात कामगार कायद्यांवर मार्गदर्शनपर व्याख्यान.
चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात वाणिज्य व व्यवस्थापन विभागाच्या वतीने कामगार विषयक कायद्यातील बदल या विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यान संपन्न झाले. यावेळी बोलताना कामगार चळवळीचे आघाडीचे नेते व मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर उदय नारकर यांनी स्वातंत्र्यपूर्व काळातील अनेक कामगार कायदे रद्द करून केंद्र सरकारने चार सर्वसमावेशक कामगार कायदे अस्तित्वात आणले असले तरी कोणत्याही कायद्यातील मानवतावाद आणि मानवी चेहरा हरवता कामा नये, असे ठाम प्रतिपादन केले. संघटित व असंघटित क्षेत्रातील कामगारांचे मूलभूत प्रश्न सोडवून त्यांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडवणे हाच नवीन कामगार कायद्याचा खरा उद्देश असला पाहिजे, असे त्यांनी स्पष्ट केले. प्राध्यापक डॉक्टर नारकर पुढे म्हणाले की देशात असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची संख्या मोठी असतानाही आजही त्यांना पुरेसे आर्थिक व कायदेशीर संरक्षण मिळत नाही. कामगारांचे शोषण केवळ कारखान्यापुरते मर्यादित नसून अनेकदा शासकीय यंत्रणांच्या पातळीवरही होत असल्याची वस्तुस्थिती नाकारता येत नाही. वेतन, सुरक्षितता, सामाजिक संरक्षण, आरोग्य सुविधा आणि सन्मानजनक जीवन यासारख्या मूलभूत प्रश्नावर आजही समाधानकारक उत्तरे मिळालेली नाहीत. त्यामुळे नवीन कामगार कायद्याचा सखोल, चिकित्सक आणि जबाबदारीने अभ्यास करून त्यातील उणिवा शासनाच्या निदर्शनास आणणे ही समाजातील जाणकार घटकांची सामूहिक जबाबदारी असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर SD Goral होते. अध्यक्षीय मनोगतात त्यांनी देशातील प्रत्येक नागरिकाला कायद्याची मूलभूत माहिती असणे आवश्यक असल्याचे सांगितले. बदलत्या सामाजिक व आर्थिक परिस्थितीमुळे कायद्यामध्ये सुधारणा होत असतात. विशेषतः विद्यार्थ्यांनी कामगार कायदे, नागरिकांचे हक्क व कर्तव्ये याबाबत सजग राहून माहिती घेणे गरजेचे असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी कामगार नेते प्राध्यापक आप्पासाहेब चौगुले यांनीही कामगार चळवळ, संघर्ष आणि कामगार हक्काविषयी विद्यार्थ्यांना प्रभावी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर TA Kamble यांनी केले. त्यांनी वाणिज्य विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध शैक्षणिक उपक्रमाचा आढावा सादर केला. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर AY Jadhav यांनी करून दिला, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक VK Gawade यांनी केले. या कार्यक्रमास डॉक्टर PL Bhadwankar, प्राध्यापक AD Kamble, प्राध्यापक Suhas Kulkarni, doctor GY Kamble, doctor SS Sawant, doctor SD Gawade, doctor NK Patil, doctor SN Patil, प्राध्यापक पूजा देशपांडे यांच्यासह वाणिज्य विभागातील प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.